तुम्ही त्या दिवशी मला बोललं नाही घरी, मला त्याच्यामुळे मला आजी मला विसरली आता.
अहो नाही बाबा, इसरत नसते मी. धपाटे धपाटे आधी केलती, पुन्हा ठेसा केलाय.
हा, मग धपाटे खायला मला घरी कोणी बोललं? हा, मग आता आपण चाललो कुठं?
आता आळंदीला चाललो.
आळंदीला चालले.
आळंदीला चाललो.
हा, मग आपलं पान फुल वगैरे, नारळ वगैरे, हार वगैरे घालायला.
आता तर हाय की लय लय.
हम्म?
तिथं गेल्यावर आळंदीत घ्यायचं ना.
हा, इथलं काय न्यायचं आहे?
चुकून जाईल इथनं घेऊन.
इथनं चुकून लय आहे, लय लय आहे तिथं हार.
आहेत का?
भारी भारी.
आणि मला काय देणार तिथं? माझ्याकडे पैसे नाही बाबा, मला पैसे पाहिजे. काय देणार ते?
मी देते पैसे.
हा, आहे का पैसे?
होय.
किती?
ओवाळाला.
हा नाही, मला तिथं हे बी पाहिजे, पान फुलाला बी पाहिजे आणि मला तिथं काहीतरी खायला पण पाहिजे घ्यायला.
किती? हा. बरं बरं, काय खायचं का? माझी ओळख आहे.
अच्छा.
तर मित्रांनो, सुंदरा आजी यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मनापासून मनापर्यंत सगळ्यांचा आभार आहे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिलात, या पण व्हिडिओला द्या. संपूर्ण ब्लॉग बघत राहा. आज आपण आळंदीच्या दर्शनाला चाललो.
डोळं झाकून कर.
हा?
डोळं झाकून कर, पोरगी शांत आहे.
शांत आहे.
तुमचं घर लय गोड आहे, लक्ष्मी आहे.
छान दिसती का?
कोणती आहे? दुसरी लावली का आता?
ती पहा ना.
हा हा हा.
काय करू?
कोण आहे?
करू का ही बायको? हा.
हो.
तुम्ही सांगा, माझ्या मामाना ठेपा दिला बघा.
हा. ए बघ नको.
हा.
चपा दिल्या आता जी पहिली धावली होती का नाही?
हा.
हा, ती कर.
आप चलिए, मेरे चलिए ना.
तीच आहे ना मग ही पहा ना.
हा. मामा काय म्हणतो आता? देतो म्हणतो का?
मामा म्हणतो उंडा बिंडा काही नाही.
हा. मी घरचा आणायला मी काय म्हणणार नको.
कुल्फी खायची का नंतर खायची?
पोहोचलेलो आहे.
खायची?
हा.
कुल्फी आता खायची का नंतर खायची?
खायची की आता.
आताच खा.
ओके ओके असले तर खाते मी, नाही तर म्हणलं असं कसं आहे बाबा कसं.
ए देवा, बहुत भूख लगा है, आजा.
बरे, त्याला खा म्हणते तर नको म्हणते.
मी नाही खात.
मला आता काय तुम्हाला एक गिर बाबा ती.
मग मला घे की. म्हणजे मला मोठी पाहिजे.
बड़ा हरामी हो बेटा.
मोठी नका, बारकी खावा लागते.
हा?
माझ्याजवळ एवढं नाही चेक चेक एवढा नाही.
द्या एक एकदा.
होय.
माझ्याकडे किती झालं.
मग घेऊ का? सर्दी होणार नाही ना मला?
नाही नाही, ह्यानं सर्दी जाती.
सर्दी जाती का?
सर्दी बी जाती, जीवाला बी येत नाही.
नाही, बस बस, तुला खायचे?
ए खा रे आबा.
आबासाहेब, ए तुला काय
हा बरं, माझ्या
होय, बघता होय.
दे.
बर बर बर.
माझ्या पिलू सोन्या बाळा ह्याच्यातलं दोन. हे बघ बाळा.
पाय पाय.
हे बघ, दोन आहे तो.
20 आहे.
20 आहे ते 20. नीट नीट होत जा, 20 आहे तर. हा बा, हा हा.
येतो.
येतो बाळा. हम्म.
हा, ओके. ज्ञानेश्वर माऊलीच आलं रे. कशाच्या तर रूपाने देव येत असतो, तुम्हाला कळत नाही.
बर.
आणि चांगल्याला राम राम घालायचं असलेली चांगली असते ती.
तर मित्रांनो, सुंदरा आजी यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आपण इथं आळंदीला दर्शन घेण्यासाठी आजीला घेऊन आलेलो आहे. आजी असंच आपण संपूर्ण ब्लॉग बघत राहा. आजीचा व्हिडिओ हा नेहमीप्रमाणे इंटरेस्टिंग होणारच आहे.
अजय,
आजी
पाय तुला गार वाटलं नाही?
आजी गार वाटते का?
गार वाटलं ना? मन प्रसन्न होतं ना अजय?
आजी पवशील गबस ये देव वासुदेव काय करते?
लुगडं आणलं असतं तर पवली असती. दम तिथं रुपया टाकायची, रुपया टाकते देते.
वासुदेवला देते. अच्छा, वासुदेवला पण देते वय.
आता ते पहिल्यापासून माझं वास देवानं नदी
आजी मला एक रुपया.
धर
आता हे आजी एक रुपया गंगेत टाकू का?
गंगत मन चांगलं होऊ दे, बायको मागाची मिळू दे, लग्न होऊ दे, आळंदीला येऊ दे, आम्ही आजीला घेऊन मन लगेच होऊन जाते होतंय.
असं होतंय का?
कुछ भी।
टाकतो बघ आता.
गंगा चंद्रभागा भागीरथी बाई वास देव बी हिथंच आल्यात.
यो
अरे ना, जय स्वामी समर्थ.
काय नाव
सुंदराबाई
नाव माझ
सासू सासऱ्याचं?
मथुरा शिदान्ना.
हा, सिद्धांना सासऱ्याचं नाव सांगून, मथुराबाई सासूचं नाव सांगून, सासर घर सुनान उद्धार करून आई वडील
गेली आता वर घरी.
काय नाव?
आई बापाचं नाव घुले होत आणि आईचं नाव चंद्रभागा.
चंद्रभागा आईचं नाव सांगून, वडिलाचं नाव?
वडिलाचं चाया गुंजू घुले.
हा, वडिलाचं नाव सांगून, घुले कुळाचा उद्धार करून, दोन्ही कुळाचा उद्धार करून, पोटच्या लिकीन नाव सांगून, मालक आहे का?
हा, मालकच देवा घरी गेले, शिवाजी बाबा नाव होता.
शिवाजीराव मालकाचं नाव सांग.
तिथंच आला आनंदीला.
आई वाचून बापा वाचून जन्मन बाबा, भावा वाचून पाटुंबा बाबा, तुकाराम बाबाचा उद्धार करून, भावा वाचून पाटुंबा बाबा, बहिणी वाचून ववी कोण गाईल, सत्यभामा बहिणीचा उद्धार करून, मुक्ताबाई बहिणीचं नाव सांगून, धन्या वाचून, पुत्रा वाचून नाव कोण सांगील, धन्या वाचून दुनिया सुनीली, सद्गुरु वाचून मार्ग सुनीला, संसार म्हणावा घडीचा पावना, आत्मा हा पाण्याचा बुडबुडा, टाकीला अहंकारा पडिला पसारा, मूर्त जायाची कीर्त रायाची, देव जाग्यात नाव सांगून, दोन्ही कुळाचा उद्धार करून, इंद्रायणीत नाव सांगून, आई बापाची आठवण मांडून, सासू सासऱ्याचा उद्धार करून, पतीचा उद्धार पत्नीने केला, धर्म पावला, पांडुरंगाला, ज्ञानोबारायाला, तुकाराम बाबाला, सिद्धेश्वराला, ज्ञानेश्वराला, कुलस्वामीला, कुलदैवताला, धर्म पावला, इंद्रायणीला.
तुकाराम नाव आहे, तुकाराम. सतीभामा, मुक्ताबाई, मुक्ताबाई नातू आहे. लेक बी गेला वर.
आणि सुनाचं नाव संगीता होतं बाबा, ती बी गेली.
हर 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 महादेव.
काय करायचं टाकून ही पोर म्याच जतन केली ती.
संगीताबाई सुनाचं नाव सांगून तीर्थ जाग्यात उद्धार मांडून इंद्रायणीत आठवण मांडून देव जाग्यात नाव सांगून कान पवित्र हरिनाम ऐकावं, मुख पवित्र हरिनाम बोलावं, नेत्र पवित्र आई बहीण वळखावी, हस्त पवित्र धर्म करावं, पाय पवित्र तीर्थ करावं, धर्म पावला भजनदासाला हरिदासाला रामदासाला रामलिंगाला पुंडलिक हरीला सिद्धेश्वराला ज्ञानेश्वराला. हर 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 महादेव.
बापाने वाटलं बघा, मी पंढरपुरी आगुळेला गेली पळून येते वा देवाला आधी देते.
हा ना, हा ना, पहिली माणसं अशी होती.
आधी थांबा.
निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आपण प्रत्येक ठिकाणी पोहोचत असतो. या वातावरणाचा असाच आनंद घेतला म्हणजे मन तृप्त होऊन जातं. थोडासा आनंद प्रत्येक क्षण हा जगून घ्यावा असं का नाही का?
त्यांना वाटतं जर बाहेर घराच्या बाहेर निघलं की निघालो.
हा
तुम्ही काय करता?
चालणार कधी उचलून घेतो. होय, युट्यूबला बघितलं.
हो आजी कुठला हो, माझ्या बहिणीसारखं वाटायला.
जी आमचे
मी बहिणीची साडी नेसून आळंदीला आले. हो बाई, गळ्याच्या बाहमा का आली माझी.
आजी असे घेऊन जाऊ आपण. हा
ठीक आहे, समोर चालू आहे, माईक इथं आहे.
व्हायलाच होणार की दिसणार की तो.
मग दे ना.
चला,
ही आजी बघ आजी.
हो आजी.
तुम्ही
बरं आहे ना?
हा हा
आजीला भेटण्यासाठी एवढा वेळ थांबलाय होय?
2 तास थांबले आजीसाठी. बाबा क्या बात है.
काय सांगताय?
तुम्हाला ना निघाला तेव्हा मी हे केलं होतं.
ओके, बर बर. मित्रांनो, या ताई आहेत ना, त्या आजीला भेटण्यासाठी खूप दिवसापासून मेसेज करत होते. अक्षरशः
आज ओके
कसे आहे आजी तुम्ही?
कंटिन्युअसली 2 महिने झाले मेसेज करतायत की कधी येणार कधी येणार, आणि आता त्यांना डायरेक्टली भेटली आजी, म्हणजे त्यांनीच शोधून काढलं.
ओके लाडे. आज मी म्हणलं आता ती बाहमाकावी, आता ही कसं बोललेली त्या ह्याला बोलत होती ती. मी ह्याला म्हणलं अरे ती बोलते रे मला, म्हणले ये म्हणावं तर म्हणलं देव
माग पण येऊन गेला तो थांबला नाही ना.
हा, पाठीमागे पण एकदा आलतो.
देवगाठी पाडतो का आपल्या
आजी फोनवर जास्त असते.
हो, गिफ्ट वगैरे नको काय?
ना?
आजी फोनवर लय जास्त असत.
हो, गिफ्ट वगैरे काही नको असलं.
नाही नाही, माझी आजी.
ए बाई, ए लाडी बाई,
नाही नाही नाही, काय सुद्धा नको.
नाही, माझी आजी.
हो, असलं काही नको, खरंच नको.
नाही, माझी आजी एवढं मी आजीसाठी केलं नाही.
गप का ये माझे, तूच माझे.
अहो ताई, खरंच नको.
नको.
बघा, गिफ्ट घेऊन दे. प्रेम किती त्यांच्यावरती.
रोज सगळं द्याव दावलं, नवऱ्याला नाही, जनागोतांना नाही, कुणी नाही, नाताना हावस पुरी लय पुरी केली.
नाताने दाखवले ना, दाखवले ना. हा मग.
फुल.
तर मित्रांनो, आळंदीला आपण इथं पोहोचलेलो आहे.
मी काय चुकून बोलते का तुम्हाला?
या ताई आपल्याला
तुला काय हा.
आजी लय भारी, आजी ठेचा लय भारी केला. आजी खायला कधी बनवून ठेचा?
अगं तू चल आता.
आजच्या दिवस की कार गाडी उद्या तुला बसून बसून लावते.
हे मस्त असं मंदिर आहे मित्रांनो, खूप छान आहे माऊलींचं मंदिर. तर यायला विसरू नका, दर्शन घ्या.
पेढा काढ, बुकाचा पुडा सोड. ले.
परत तुला का?
हो, परसा ठेवला.
हार हार घातला का आजी?
हा.
घातला ना?
घातला.
बर बर. आयुष्य मागितलं ना देवा?
लय मागितला. माग मी बाया बोलायला बोलावं लागतंय. हा.
देवाला माझे नातं वगैरे निरोगी.
सगळी सगळी राहू द्या त्याच्या माग मी. हा हा, राहू द्या. माऊली माऊली तुकाराम महाराज नामदेव दे. आणि चांगली सांभाळ आई बाप आणि बायको बी चांगली सांभाळ. लोकांचं लेकरू आपल्या घरी येतो. हा. अगं मग आता ते नको म्हणतात बाया, मला साडीच घेऊन यायला आपल्या लय त्याची गल्ली आता इथले हित आहे ओके आळंदीला लय बाऱ्या नवऱ्यात दावले, लेकात दावले.
हा, हे मालक, हे मालक.
बरं, ए बघ, श्री देवासारखं नवरा सांभाळ. ही हाय तर सगळं आहे. हा, पाया पडायचं उठलं का? हा, पाया पडलं का चांगलं होतं बघ. हा, इटल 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 रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली. वाटते वाटते.
दर्शन केल्यानंतर मंदिरामध्ये असं बसण्याचा जो आनंद आहे तो कुठं खऱ्या अर्थानं सर्व दुःख सुख दुःख
आजी काय प्रसाद आहे का?
सगळं विसरून खऱ्या अर्थानं होतं ना.
आजी फुलं देते ना.
दर बाळा, तुला हाय बघ ना, तुझं लवकर होतंय बघ लगीन. आणि एका लय चांगलं होणार आहे बघ. मी नाही ऐकत नाही ते ज्ञान गेलं मला ऐकत नाही.
अजय मी फुल फुल वाहून येतो नंदीला.
हा.
आपला शेतकऱ्याचा मित्र नंदी.
मग काय तर.
नंदीच्या जीवावर सगळं चाललंय ना.
आपला हाय.
मग येतो मी जाऊन.
हा. हा, या जा, या जा या जा.
जा जा गोट्या जा.
जा गोट्या, चल जाऊ दे.
त्याला गोट्या म्हणतात.
हा, ते पोरांना दे प्रसाद. अरे ग माझे लाडे बहीण जा. असं हरी राम कृष्ण हरी.
रामकृष्ण राम.
हा, सगळ्याची जागी आहे, नातू आहे तर ही. लय करते ती. कोण करतंय? आपला नातू भारी, आपण बी त्यांना भारी भारीच राहावं लागतं.
आई वडील वारल्यावर आजीने सांभाळलं आम्हाला लहानाचं मोठं.
भगवंतानं सांभाळ मी.
आजीच्या मनात समजा किती म्हणजे लगेच दुःख वाटत.
रडू नका, जाऊ द्या.
नाही.
तुम्ही कुठला आहे ताई? जालना जिल्हा.
नाशिकच्या बी बाय आमच्या का ना पंढरपूरला आल्या म्हणजे माझ्याकडे येते ते तांदूळ घेऊन, पापड्या घेऊन सगळे. मी बी आंब देते जाताना, काय बी देते. झाड आहे ते आपल्या घरी.
हो, बुका काय करते?
हा.
अजय, मी महादेवाच्या पिंडीला बोललो की मई आजी चांगली अजून सुख समृद्धी ना अजून चांगलं आयुष्य दे.
हा. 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 लय माझ्या सोन्या रे बाळा, लय वागा रे.
आणि मला पण दे, मला पण दे. अंगार लावतो.
हा, लावलं. माझा गोट्या तुझ्यावर जीव आहे, तो येते ये. हा.
आमच्या आजीला चांगलं देवाला आयुष्य दिलं, अजून आयुष्य मागण्यासाठी आईला आळंदीला घेऊन आलो. होय. चांगलं निरोगी आयुष्य राहावं आमच्या आजीचं.
आजी तिकडे बघ.
बघा इकडे. हा.
आजीला आमच्या चांगलं आयुष्य राहावं.
हा. नंदीला हा.
आजीला कुठलीही गोळी नाहीये, काही
नाही गोळी नाही हा.
किती वय झाले तुमचं आजी?
85.
हा.
कुठली गोळी नाही,
काय नाही. त्यासाठी आज घेऊन आलो. सगळं जाव केलं, नवरा नाही, पोरा नाही, जावई नाही. आम्हा दोघं तिघं झालं, तुम्ही
बसता बाहेर, मी काय करू? माऊली ने तुकाराम माऊली, तुकाराम माऊली, माऊली माऊली माऊली. बाकी हा हा रक्त गणेश्वर माऊली मुक्ताबाई मुक्ता जा राहू दे माझा, मला कोण नाव उठवायला आले. माऊली माऊली मुक्ताबाई सतीभामा रायरो इटल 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 इटल. तुला काय तकलीफ काय?
तर मित्रांनो, अशा रीतीने आमचं दर्शन संपूर्ण झालेलं आहे आणि आम्ही आमच्या परतीच्या मार्गाला चाललेलो आहोत.
लागलो.
सुखकर आणि सुखकर दर्शन आमचं झालेलं आहे व्यवस्थितपणे आणि आम्ही चाललेलो आहोत. आजी झोपती निवांत.